नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण बेलोडर सोसायटी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी ब्युटी बिट्स नावाचं एक शॉप आहे. आज त्याचा वर्धापन दिन आहे अ, आणि त्या निमित्ताने अनेक अ, जे काही आतल्या वस्तू आहेत त्याच्यावर डिस्काउंट होते. अ, त्याच्यातील आपण माहितीसुद्धा जाणून घेणार आहोत आणि नक्की ग्राहकांनी कसा प्रतिसाद दिला याच्याबाबत सुद्धा आपण अधिक माहिती घेणार आहोत.
नाही नाही, याचे बॉक्स आहेत.
आपण ब्युटी बिट्स या दुकानामध्ये आहोत आणि त्यासाठी एक अ, ग्राहक आहेत, तर त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत की आठ वर्षाचा जो प्रवास आहे अ, तसं तो कसा आहे आणि या ठिकाणच्या वस्तू ज्या आहेत किंवा जे मालक आहेत त्यांच्याकडनं कशा वस्तू विकल्या जातात. अ, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी विद्या अडसुळे.
बरं, आता या ठिकाणी साधारण या दुकानाला आठ वर्ष झाले, आपण नेहमी या ठिकाणी खरेदी करता, नक्की काय सांगाल आपण?
अ, मी अ, नेहमीच इथे येत असते बऱ्याचदा आणि यांचं पार्लर पण आहे, तिथे पण खूप चांगली सेवा दिली जाते आणि अ, इथल्या वस्तू पण छान आहेत, ब्रँडेड असतात आणि अ, एकदा म्हणजे ते बघितले की घेण्याची इच्छा झाली पाहिजे, कारण की बाजारात इथे तळेगावसारख्या ठिकाणी अ, अशा वेगळ्या प्रकारच्या वस्तू ज्या आहेत ना, त्यांचा जो प्रकार असतो की प्र प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की आपल्याकडे वेगळं असावं काहीतरी, तर तो वेगळेपणाचा ती हौस आहे ना, ती इथे पूर्ण होते, कारण की इथे बघितल्यानंतर एखादी वस्तू सहजच वेगळी बघायला मिळते की हां, हे असं कुठेच बघायला नाही मिळत, हे लगेच घ्यावं अशी इच्छा इथे होते.
बरं बरं. साधारण आपण किती वर्षापासून येतं इथं?
मी जवळजवळ पाच एक वर्ष तरी झाले येते आणि अ, यांच्या पार्लरमध्ये पण मी बऱ्याचदा येत असते, तिथं पण अ, खूप चांगल्या पद्धतीचं.
थोडक्यात गुणवत्ता चांगली आहे वस्तूंची.
येस येस वस्तू पण चांगल्या आणि मॅडम <laughs> चांगल्याच आहेत बोलायला, त्यांची बऱ्याच वर्षापासून ओळख आहे आणि आपल्या सगळ्या गोष्टींचं म्हणजे त्या ऐकून घेतात आणि आपले काही प्रॉब्लेम असेल तर त्या लगेच सॉल्व्ह करतात. त्यामुळे तसं अ, खूप चांगलं आहे इथे दुकान पण छान आहे आणि अभिनंदन मॅडमना.
ठीक.
<laughs>
सोबत आणखी एक ग्राहक आहे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी उषा पारसकर.
बरं, आता या ठिकाणी आपण साधारण किती वर्षापासून आता आणि या दुकानाचं नक्की वेगळी गुणवत्ता काय आहे?
तीन चार वर्षापासून येते मी, चार वर्षापासून येते.
बरं, वेगळं पण काय आहे याच्यामध्ये?
वेगळे पण सगळ्याच गोष्टीमध्ये वेगळेपण आहे, म्हणजे दुसरीकडे कुठं नाही मिळणार.
बरं, आणि वस्तूंच्या किमती?
हा, एवढं तरी सांगू शकतो. हा, किमती पण व्यवस्थित.
बरं, आता मॅडमचा स्वभाव वगैरे कसा आहे म्हणजे?
मॅडमचा स्वभाव तर एक नंबर आहे, म्हणजे त्यांना गुण द्याल तेवढे कमी आहे. खूप छान स्वभाव आहे त्यांचा, कस्टमरशी तर एक नंबर.
दुकानाचे मालक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊ की आजचा आठवा जो वर्धापन दिन आहे अ, त्याचा प्रतिसाद कसा होता आणि ग्राहक जे या ठिकाणी भेटीस आले अ, त्यांच्याकडे नक्की काय प्रतिक्रिया मिळाल्या. मॅडम नमस्कार. आज अ, आठवा वर्धापन दिन होता, तर अनेक ग्राहकांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या असतील, म्हणजे आज काही वेगळं पण जाणवलं आपल्याला?
येस. हो. येस. अ, काल जे आपण ॲड केली होती तुमच्या चॅनलवरती, त्यामुळे खूप फायदा झाला आहे मला आणि मी जसं की इंस्टाग्राम, फेसबुक ह्याच्यावरती पण करत होते. पण तुमच्या चॅनलमुळे अ, मला असं जाणवते की आज खूप जास्त महिला आपल्याकडे आल्यात आणि खूप छान प्रतिसाद मिळाला आहे. कारण अ, साड्यांचं आपण जे कलेक्शन चालू केलेलं आहे, जो अ, बायकांचा आवडता विषय आहे आणि आज सगळ्यावरतीच ऑफर आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की दुकानामध्ये फुल गर्दी आहे आणि thank you so much की तुम्ही काल वेळ काढून आलात. इव्हन आत्ताही तुम्ही वेळ काढून आलात, त्यामुळे thank you. आणि छान वाटतंय आणि मला हे अपेक्षित आहे, म्हणजे माझ्यासाठी नवीन नाही आहे, कारण माझे कस्टमर कुठेही जाणार नाही हे मला माहिती आहे. मी सगळ्यात माझा प्रयत्न आहे की आपल्या तळेगावातल्या लोकांना पुण्याला जायची गरज नाही पडली पाहिजे. हा तर माझा पहिल्यापासूनच प्रयत्न आहे आणि अजून ह्याच्यामध्ये पण मी एक्सक्लुझिव्ह ब्रायडल क्लचेसचं collection, even pre bridal collection, bridal collection हे सगळं आता पुढच्या वर्षी तुम्हाला नक्कीच ते अ, मिळेल. म्हणजे सगळाच प्रयत्न असा आहे की सप्तपदीपासून लग्नाची पण तयारी असेल तरी ती माझ्याकडनंच तुम्हाला मिळेल, असं मी नवीन नवीन प्रयत्न नेहमीच करत असते. सो आत्ता जे साड्यांचा मी अ, यावर्षी चालू केलेला आहे, तर तुम्ही बघू शकाल की स्टॉक पूर्ण संपलेला आहे. अ, खूप छान प्रतिसाद मिळाला आहे आणि तुम्हाला खरंच thank you की तुम्ही आलात आणि तुमच्या ॲडमुळे एवढ्या सगळ्या महिला आज आलेल्या आहेत. So thank you so much.
Okay, धन्यवाद.